फक्त एकदाच, हो बरोबर आहे, फक्त एकदाच करून बघा. शंभर टक्के गॅरंटी घेऊन सांगते की ही पद्धत जगातली सगळ्यात सोपी पद्धत वाटेल. बेसनाचे लाडू बनवायला तर अगदी सोपे आहे. कुठलीही पूर्वतयारी करायची अजिबात सुद्धा गरज पडत नाही. बस बेसन भाजा आणि लाडू तयार. अगदी काही मिनिटातच तयार होतात. तोंडात ठेवताच विरघळणारे दाणेदार.
ते खाताना तर अजिबात टाळ्याला चिटकत नाही. ना पाक बनवायचं टेन्शन, ना डाळ दळून आणायचं टेन्शन.
तेवढी सोपी घरच्याच बेसन पिठापासून आपण बेसनाचे लाडू बनवणार आहोत. ते बघता क्षणी खाऊ वाटणारे, भरपूर दिवस असे टिकणारे हे लाडू. जरी तुम्ही नवशिके असाल किंवा पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरी देखील काही मिनिटात अगदी परफेक्ट असे दाणेदार लाडू बनवू शकाल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग करूया. तर सर्वात पहिला आपल्याला काय करायचंय, कुठल्याही प्रकारचं बेसन पीठ घ्यायचं आहे, जे घरामध्ये अवेलेबल असेल ते घेतला तरी चालेल. तर इथे आपण मेजर कप न वापरता घरातल्या साध्या वाट्यांचा वापर करणार आहोत. तर दोन वाटी आपल्याला बेसन घ्यायचं आहे. बेसनाला चांगलं खरपूस होऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी गॅसवरती पहिल्यांदा कढई तापवण्यासाठी ठेवणार आहे. कढई चांगली तापल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये दोन वाटी घेतलेलं बेसन पीठ घालायचं आहे आणि ह्याला बारीक गॅसवरती चांगलं एक सारखं हलक्या हाताने हलवत हलवत चांगलं भाजून घ्यायचं आहे. जरा पण गॅस मोठा करायचा नाहीये. मोठा केला की आपलं लवकर भाजलं जाईल आणि त्याला थोडासा खरपूटसा स्मेल येणार, त्यामुळं बारीक गॅसवरती चांगलं भाजून घ्यायचं आहे. एक सारखं हलवत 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 बारीक गॅसवरती तीस ते चाळीस मिनिटं बेसन आपल्याला खरपूस होऊस तर भाजून घ्यायचं आहे. जरा सुद्धा बेसन भाजताना घाई करायची नाही, कुठल्याही प्रकारची हलगर्जी करायची नाही. चमच्याने एक सारखं एक सारखं एक सारखं हलवतच राहायचं आहे. भाजता भाजता तुम्हाला बेसनाचा टेक्स्चर लगेच समजून येईल. एक बेसनामध्ये हलकापणा होईल आणि सगळ्या घरामध्ये सुगंध पसरला जाईल आणि बेसन खूप मोकळं होतं, हलकं फुलकं वाटून येतं. तर इथं आपण बेसन भाजताना अजिबात तुपा तेलाचा वापर करणार नाहीये. इथं आपण कमीत कमी तूप वापरून लाडू कसे बनवायचे ते करणार आहोत. यासाठी बेसन भाजताना आपण अजिबात सुद्धा तूप वापरणार नाहीये. बिना तुपाचंच आपल्याला चांगलं गवळं बेसनाचा छानसा खमंग सुटलेला आहे, म्हणजे बेसन आपलं छानसं भाजलेलं आहे. आता ह्याला आपण एका परातीमध्ये काढून घेणार आहे. मग आता त्याच कढईमध्ये तर लाडू बनवण्यासाठी आपण दोन वाटी बेसन घेतलेला आहे. तर त्या दोन वाटीला मी अर्धा वाटी रवा घेणार आहे आणि जरा रवा बारीकच घेणार आहे. जर तुमच्याकडे मोठा असेल आणि बारीक नसेल तर मोठ्या रव्याला तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये एक दोन गरका करून तसा वापरला तरी चालेल. मग हा रवा पण आपल्याला बारीक गॅसवरती चांगला खमंग खरपूस होऊस तर भाजायचा आहे. छानसं हलका फुलका हलक्या हाताने सतत ढवळत ढवळत छानसा दहा ते पंधरा मिनिटं आपला रवा छानसा भाजून झालेला आहे. तर या रव्याला पण आपल्याला एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. मग लगेचच त्याच कढईमध्ये, कढई गरम असतानाच आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे. मग आता लगेचच त्या कढईमध्ये आपल्याला पाव वाटी अर्धा म्हणजे अर्ध्यापेक्षा कमी आपल्याला फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. तर ही फुटाण्याची डाळ पण आपल्याला छान मंद गॅसवरती एकसारखं हलवत हलवत एकदम हलकी फुलकी भाजून घ्यायची आहे. छानशी हलक्या हाताने एकसारखी डाळ छान मस्तपैकी भाजून झालेली आहे. आता आपण या डाळीला थोडंसं थंड करून घेणार आहोत आणि थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला बारीकसर करून घेणार आहोत. तर हे वाटताना आपल्याला जराही पाण्याचा वापर नाही करायचा आहे. सुकीच डाळ आपल्याला वाटून घ्यायचा आहे. याला ह्याचं आपलं बारीकसर पीठ करून घ्यायचं आहे. आता आपली डाळ छानशी वाटून झालेली आहे, पूर्ण बारीक पीठ तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याला साईडला ठेवून बेसन आपण भाजलं होतं ती परात आपण घेणार आहोत. तर आता बघू शकता परात मधलं बेसन पीठ पण चांगलं थंड झालेलं आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपण जी वाटलेली बारीक डाळ आहे ती सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि मग आता आपल्याला भाजलेला रवा सुद्धा घालायचा आहे. पण रवा घालताना आपल्याला पिठाच्या चाळणीमधून रवा थोडासा चाळून घ्यायचा आहे. मग ह्या पिठामध्ये आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. आता आपण बेसनाला एक गोडवापणा येण्यासाठी पिठी साखर घालणार आहोत. पिठी साखर मी इथं मेजर कपानी एक कप घेतलेला आहे. तुम्ही ज्या वाटीने बेसन पीठ घेतलेला आहे त्या वाटीने मापायला गेला तर दीड कप आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. पिठी साखर पण आपल्याला चाळणीमध्ये चांगली चाळून घ्यायची आहे. ज्या ज्या गुटळ्या असतील ना त्या सगळ्या गुटळ्या चाळणीमध्ये आपल्याला फोडून ती एकसारखी करून घ्यायची आहे. पिठी साखर अशीच गुटळ्यांसहित टाकली असती ना ती फोडताना खूपच त्रास झाला असता, त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला पिठी साखर पूर्णपणे चाळणीमध्ये फोडायची आहे, एकसारखी चाळून घ्यायची आहे, मग पिठामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. चाळणीमधून छानसं चाळूनही घेतलेला आहे. आता चमच्याने पिठी साखर आणि पीठ आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं जिन्नस एकजीव झालं पाहिजे. आता लाडवाची अजून जास्त चव वाढवण्यासाठी इथं आपण एक चम्मच वेलची पूड घालणार आहे. मग त्याच्यामध्ये थोडंसं जायफळ सुद्धा घालायचं. मग ह्याला चांगलं वरती खालती करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे जिन्नस पुन्हा आपल्याला चाळणीमधून एकदा चाळून घ्यायचं आहे. म्हणजे ज्याही गुटळ्या असतील ते चाळणीमध्ये राहतील, लाडवामध्ये गुटळ्या येणार नाही. तर आता चाळणीमधून आपलं छानसं चाळून झालेलं आहे. जे पण गुटळ्या आहेत त्या सर्वपणे निघून गेलेल्या आहेत. आता लगेच आपण लाडू वळायला घेऊया. तर तुम्ही ह्या पद्धतीने लाडू करायला जाल ना तर तुपाची तेलाची जास्त गरज पडत नाही. अवघे तीन ते चार चम्मच मध्येच आपले लाडू वळून तयार होतात. पिठाचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. मग त्याच्यामध्ये साधारण पोहे खाण्याच्या चमच्याने सुरुवातीला सात ते आठ चम्मच तूप घालायचं आहे आणि त्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं. मग लगेचच त्याच्यामध्ये दोन ते तीन मनुके घालायचे आहे. मनुके घालायचे आहेत आणि जेवढा लाडू तयार करायचा आहे तेवढं पीठ हातावर घ्यायचं आहे आणि दाखवल्याप्रमाणे दोन्ही हाताच्या सहाऱ्याने लाडू आपल्याला छानसे वळून घ्यायचे आहेत. तर हे लाडू करताना आपल्याला मोस्टली एवढंच तूप लागतं. जर तुम्हाला जर जास्त तुपाची गरज लागत असेल एक ते दोन चम्मचच तूप इथं वाढवा, जास्त तूप इथं घालू नका. तर दाखवल्याप्रमाणे एक एक असेच मस्त गोल गोल लाडू तयार करून घेणार आहोत. तर असंच दाखवल्याप्रमाणे दोन्ही हाताच्या सहाय्याने
बोटाने दाबून दाबून आपल्याला गोल गोल लाडू बनवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता लाडू बांधतानाही आपल्याला अजिबात त्रास होत नाही, सहज आपले लाडू बांधले जातात. एका हाताने आपण मुठी बांधली तर एका हाताने सुद्धा लाडू तयार होतील. इतकं छानसं परफेक्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर इथं आपण पाणी आणि दुधाचा अजिबात वापर केलेला नाही. किती छान मस्त जास्त काळ टिकणारे मऊसूत लाडू तयार आहे.
मऊ
तोंडात ठेवताच विरघळणारे. तर तुम्हाला एक लाडू मी तोडून दाखवते. बघा किती छान तयार झालेला आहे. तुम्ही त्याचा टेक्स्चर बघू शकता किती छान आलेला आहे. जरा सुद्धा तोडताना बघा दोन भाग होतात, अजिबात चुरा होत नाही. तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. बघा किती सुंदर लाडू झालेला आहे. तोडताना त्याचा चुरा सुद्धा खाली पडत नाही, बरोबर दोन भाग होतात, अजिबात त्याचा भुसा झालेला नाहीये. टेक्स्चर बघा किती छान आलेला आहे लाडवाला. मस्तपैकी इथं आपले दाणेदार लाडू असे तयार झालेले आहेत. घरच्याच बेसनापासून डाळीपासून आपण लाडू तयार केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनलमध्ये.